ओके बघा, हे याच्यावर टाकून ठेवायचं. जास्त टाकलं तर झाड काय होणार? मरणार ते. जास्त टाकायचं नाही. ठीक आहे, पसरतो तिकडे ओतून ये परत ते. बघ खाली हात घ्या की इकडे सगळं कपड्यांच्यावर यायला लागलं. टाका घ्या की. अरे बघत काय बसलाय घ्या. हा बाळ ते एक पसरा त्याच्यावर. आता मला जागा सोडायला पाहिजे. बाळ पसरवायचं ते. घेतली खत घेतलं, राख घेतली, विटेचा चुरा घेतला.
अरे एकाच बाजूला ती टाकाल्यात सगळी.
हा सरका पाठीमाग, पाठीमाग सरका. बर, आता हे कुंडे आहेत ना, इथं ठेवा एकत्र, सगळे एकत्र ठेवा. ठेवल्या बाळ तिकडे घे. हा काय करायचे बघ, इकडे दे माझ्याकडे. हे खडे पहिल्यांदा विटेचे खडे हा खाली टाकायचे. चांगल्या विटा बाद करून घ्यायचे नाहीत. हा असं प्रत्येक कुंडीत टाका ते. टाकलं, जास्त नको बाळ, एवढं जास्त नको, कमी टाका. बस बस बस, ठीक आहे. खोरं घ्या. कोण आहे खोरं हातात घेणारा माणूस? जमतंय? हे बघ काय करायचं बघ, हे आहे ना, हे माल कालवतात माहिती आहे की नाही, तसं हे बरोबर असं मिक्स करायचं. हे सगळं व्यवस्थित तळापर्यंत असं मिक्स करायचं सगळं. हा दोन वेळा, एकदा इकडून तिकडे गेलोय, एकदा तिकडून इकडे यायचं. करा मिक्स. हा ज्याला येते त्यांना करा.
त्यात असं भरा. घ्या अजून त्यात. हा, एक सगळे इकडे घेऊन ये. इथे येतो, इथे बस. जरा वरती घे, वरती पण घे. काटा वगैरे भरायचं नाही, घे.
भरा. खालचा कच दिसतोय का, तो कचा बरोबर भरायचा.
बस आता नाही, आता
याच्यामुळं
राख, माती, वाळू, मीठ आणि
हे मोठे विटांचे तुकडे. आणि काय घातलं? त्यानंतर हे सगळं मिक्सचर घातलंय.
वाळू, मीठ.
आता आता भरलेल्या कुंड्यांच्या, हे बघ, हे बघ, त्या भरलेल्या कुंड्यांच्या वरती असा.
हा, आता या पद्धतीनं तुम्ही ह्या कुंड्या सगळ्या भरून घेतलेल्या आहेत.
सगळीच काढलीस तरी चालते.
तो निघाला. आणि एक जण तिथं लावलेला
हातानं बघितलं ना, दाबायचं नाही त्याला. हं? पाणी घेऊन या.
पाणी एक जण घेऊन या.
अजून काय आपल्याकडे आहे काही माती शिल्लक आहे? कुंड्या आणायला पाहिजे.
ए बा, ती एक कुंडी जा, पॉज कर.
आणि कुठं?